Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सोशल मीडियावर आदिवासी महिलेबाबत आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या त्या दोघाविरुद्ध दिग्रस पोलीस स्टेशन येथे ॲट्रॉसिटी ॲक्टसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल, दोघास अटक. पोलीस स्टेशन दिग्रस येथे फिर्यादी नामे गजानन बाबाराव गंडाळे, राहणार बजरंगनगर दिग्रस यांनी दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास आपल्या राहत्या घरी इंस्टाग्राम I डीवरून मोबाईल अकाउंट धारक सोहम नाईन्टी नाईन पवार या नावाने अकाउंट असलेला अकाउंट धारक याने आदिवासी महिलेबाबत अश्लील भाषा वापरून आदिवासी महिला भगिनी व समाजाबद्दल अपमानास्पद व्हिडिओ व्हायरल करून आदिवासी समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याने तक्रारदार यांच्या जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन दिग्रस येथे अपराध क्रमांक सहाशे नव्याण्णव ऑब्लिक पंचवीस कलम एकशे शहाण्णव एक, दोनशे शहाण्णव भारतीय न्याय संहितासह कलम तीन एक आर, तीन एक यस, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून दोघांना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यातील इंस्टाग्राम I डीचा आरोपी धारक याचा शोध घेण्याकामी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपविभागीय अधिकारी दारव्हा तथा तपास अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या आदेशान्वये ठाणेदार वैजनाथ मुंडे यांनी पोलीस पथक तयार करून सदर पथकाने पोलीस स्टेशन दिग्रस परिसरात विविध ठिकाणी गुप्त बातमीदार यांची नेमणूक करून कसोशीने तपास करून अवघ्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत आरोपी नामे सोहम गोविंद पवार वय पंचवीस, राहणार मोख क्रमांक एक, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ व प्रफुल्ल वसंत चव्हाण वय एकोणवीस वर्ष, राहणार लोहरा, पोलीस स्टेशन खंडाळा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ याचा शोध घेऊन रविवार दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी त्यांना अटक करण्यात आली. ही कारवाई यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, गुन्ह्याचे तपास अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांच्या आदेशावरून ठाणेदार वैजनाथ मुंडे, A P I Prasanjit Jadhav, Amol Gunde, police head constable Ravindra Morlewar, गोपनीय शाखेचे अनिल मदने, पोलीस अंमलदार नरसिंग राठोड, पवनकुमार व्यवहारे, देवा फलटणकर यांनी कारवाई केली. महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी अशोक जाधव, दिग्रस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.